दादा, आपलं नाव काय?
माझं नाव कृष्ण हनुमंता खेमनर. मी साकूर तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर येथील रहिवासी आहे.
तालुक्याच्या विकासाबद्दल तुम्ही काय सांगताय?
सहकार महर्षी भाऊसाहेब दादा व नामदार बाळासाहेब थोरात यांनी खूप चांगल्या पद्धतीने विकास केलेला आहे.
साहेबांबद्दल तुम्ही काय सांगताय, म्हणजे त्यांचं कामाची कामगिरी कशी आहे, काय सांगता तुम्ही?
त्यांची कामाची पद्धत अतिशय चांगली आहे. ते सगळ्या गोरगरीब माणसात मिसळतात, सगळ्यांच्या भावना समजून घेतात, सगळ्यांची कामं मार्गी लावतात.
शाळे संस्थेच्याबद्दल तुमचं?
त्यांचं संस्थेबद्दल चांगलं काम आहे, शाळेबद्दल चांगले काम करतात ते.
रस्ते, नाले, पाण्याचे प्रश्न?
हो, रस्ते व्यवस्थित आहे, पाणी प्रश्न बी व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे. साखर भावाला भाव कसं त्यांनी दिलेला?
हो, चांगला भाव दिलेला आहे. आता चालू गळीत हंगामाला त्यांनी 3200 रुपये प्रति टन भाव काढलेला आहे.
गावच्या म्हणजे तालुक्याची सुधारणा काय कशी काय सांगतात त्याबद्दल? एखादं चित्र तुमच्यासमोर आहे का जे बाळासाहेब थोरात यांनी चांगलं अतिशय सुंदर पद्धतीने?
हो, त्यांचे काम खूप सुंदर आहे. त्यांनी रस्ते मार्गी लावले, पाण्याचे प्रश्न मार्गी लावले, निळवंडे डॅम मोठा बांधला, बाकीचे छोटे मोठे बंधारे केले, त्याच्यामुळं पाणी साठलं आणि त्यामुळे शेतीला भरपूर प्रमाणात पाणी मिळाले.
आमच्या गावचा विकास हा सगळा चांगला आहे.
कोणी केलं, कसं?
हो, बाळासाहेब थोरातनी केला. हे समोर मंदिर बघा, इकडं गावात इकडं हे बघा, स्तंभ बघा, हे सगळं बाळासाहेब थोरातनी केलेलं आहे. आमच्या
त्यांच्याबद्दल काय सांगता, बाळासाहेब थोरातांबद्दल काय तुम्ही माहिती?
नाही, त्यांचं आमच्या गावामध्ये सगळ्यात जास्त काम चांगलं आहे आणि आमच्या गावामध्ये सगळ्यात भरीव मदत फक्त ही त्यांच्याकडून भेटलेली आहे. विखे पाटील आमच्या जरी शेजारी असेल तर त्यांची आत्तापर्यंत आमच्या गावाला कोणतीही एक रुपयाची मदत नाही. हो.
मग तुम्हाला आता महाविकास आणि विकास आघाडी कसा सरकार कसं हवे?
नाही, सरकार आता तर तुम्हालाही कळतंय, आता तुम्ही दररोज फिरताय. आता सरकारचं असं झालेलं आहे का एकात एक टंगडे गुंतलेले आहेत, पण आम्हाला त्या सरकारशी काही घेणं देणं नाही आहे. पण आम्हाला एक वाटतं का आमचा नेता फक्त बाळासाहेब थोरात आहे. का आमच्या गावामध्ये तुम्ही इकडं लाईव्ह करून बघा ना, ते दवाखाना बघा, सरकारी दवाखाना आहे, इथं स्तंभ आहे, हे राम मंदिर आहे, महादेव मंदिर आहे. आमच्या गावामध्ये जेवढे कामं झाले तेवढे सगळे फक्त बाळासाहेब थोरात आणि बाळासाहेब थोरात यांनीच केलेले.
त्यांच्याबद्दल काय काय कामं केले दहा सांग, काय सांगता म्हणजे शाळेबद्दल म्हणा?
न हो, शाळेला त्यांनी भरून मदत केलेली आहे ना बाळासाहेब थोरातनी, शाळेतला मदत केली आहे.
आणि पाण्याच्या संदर्भात काय सांगता?
नाही, पाणी आमच्या गावात असा विषय आहे का आमच्या गावामध्ये पाणी रात्रंदिवस आहे. फक्त पाणी भरणारे माणसं नाही आहेत, का पाणी कंटिन्यू चालू आहे. तुम्ही जर नळ चालू केला आणि तुम्ही बंद करून सुद्धा जात नाही, का आमच्याकडं पाण्याची अडचणच नाही.